नमस्कार मित्रांनो माझे नाव स्वाती आहे आणि माझे वय सतरा वर्ष आहे असं बघायला गेलं तर मला आता कॉलेजमध्ये जायला पाहिजे होते पण मी दहावीमध्ये इंग्रजी या विषयात नापास झाल्यामुळे मला पुन्हा इंग्रजी या विषयाची परीक्षा द्यायची होती मला इंग्रजी हा विषय खूप अवघड जात होता त्यामुळे मी इंग्रजीमध्ये नापास झाले माझे एक वर्ष वाया गेले आता मला पुढच्या वर्षीच परीक्षा द्यायची होती दहावीत पप्पाने मला बाहेर क्लास लावला होता मी क्लासमध्ये लक्ष देत नसल्यामुळे पप्पांनी निर्णय घेतला की आता इंग्रजीचे सर घरीच येऊन शिकवतील पप्पांचा हा निर्णय मला काही आवडला नाही तरीही मी पप्पांचे बोलणे ऐकले कारण मी पप्पांना खूप खापरत होते त्या दिवशी माझा ट्यूशनचा पहिला दिवस होता मी माझ्या मैत्रिणीच्या घरून दुपारी दोन वाजता घरी आले आई मला म्हणाली लवकर आवर चार वाजता तुझे ट्यूशनचे सर येणार आहेत त्या दिवशी मी पहिल्यांदा माझ्या ट्यूशनच्या सरांना भेटले सरांचे वय चोवीस वर्ष होते त्या सरांचे नाव आशिष होते सर दिसाला खूपच हँडसम दिसत होते माझ्या आईने सरांना पाणी दिले पाणी पिताना ते थोडे लाजत होते बहुतेक मी त्यांची पहिलीच विद्यार्थिनी होती पहिल्या दिवशी त्यांनी माझ्यावर अभ्यासाचा जास्त दबाव घातला नाही काही दिवस असेच केले सर इंग्रजी चांगले शिकवत होते पण तरीही माझ्या डोक्यात काही घुसत नव्हते मागच्या काही दिवसापासून ट्युशनमध्येच माझा डोळा लागायचा आणि जेव्हा सर पाणी पिण्यासाठी बाहेर जात होते तेव्हा मला झोप येत होती मी निवांत एक एक तास झोपत होते सर पण मला काहीच बोलले नाही त्यांनी माझ्या आईला याबद्दल तक्रारही केली नाही मला असं वाटत होतं की कि सर किती चांगले आहेत पण मी झोपल्यावर आमच्या घरात असे काही तर होत होते ज्याबद्दल मला काहीच कल्पना नव्हती मी झोपल्यावर आई आणि सरांमध्ये तर चालले होते याची खबर मला नव्हती आणि माझं त्याच्यावर जास्त काही लक्ष गेले नाही सर ट्युशनमध्ये येताना नेहमी मला काही ना काही खायला घेऊन येत असायचे एक दिवस चॉकलेट खाताना अचानक मला ठसका लागला तेव्हा सरांनी माझ्या पाठीवरून हात फिरवायला चालू केले माझ्या ठसक्याचा आवाज ऐकून आई लगेच पाणी घेऊन आत आली जेव्हा माझ्या आईच्या हातातून सरांनी पाण्याचा ग्लास घेतला तेव्हा सरांचा हात माझ्या आईच्या हाताला स्पर्श झाला तेव्हा सर माझ्या आईच्या हाताला हळूच सोडू लागले आईने माझ्याकडे बघून पटकन हात मागे घेतला ते सगळं बघून मला थोडं विचित्र वाटले आणि मला माझ्या आईवर राग पण येऊ लागला कारण त्यावेळेस माझ्या मनात काय विचार चालू होते हे मला स्वतःलाच माहीत नव्हते तेव्हा सरांनी मला त्यांच्या हातानेच पाणी पाचले तेव्हा सर माझ्या खूपच सवळ होते माझ्या मनात सरांबद्दल त्या भावना निर्माण होऊ लागल्या दुसऱ्या दिवशी मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले माझ्या मैत्रिणीचे नाव ऋदू होते ऋतू माझ्याच वयाची होती पण ती दहावीमध्ये पास झाल्यामुळे अकरावीमध्ये गेली होती ती दहावीत पास झाल्यामुळे तिला कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटले संध्याकाळी ऋतूला मी एका मुलासोबत बघितले मी एकदा ऋतूला विचारलं ऋतू तू या मुलासोबत सारखं का फिरत आहेस त्यावर ती मला म्हणाली तो माझा बॉयफ्रेंड आहे तिच्या तोंडून हे शब्द ऐकून मी तिला म्हणाले ऋतू आपलं अजून वयच काय आहे तुला हे सगळं शोभत नाही हे वय प्रेम करायचं नाही तर चांगले शिकून काहीतरी होण्याचे आहे तेव्हा ऋतू हसत मला म्हणाले शिक्षणाबद्दल तर तू काहीच बोलू नकोस तू दहावीमध्ये नापास झाली आहेस तर मी पास झाली आहे आणि कॉलेजची लाईफच अशी आहे कॉलेजमध्ये प्रत्येकांचा बॉयफ्रेंड असतो आता तू तर कॉलेजमध्ये नाहीस त्यामुळे तुला या गोष्टींबद्दल कसं माहीत असणार ऋतूचं बोलणं मला पटले मी कॉलेजमध्ये जरी नसले तरी कॉलेजमध्ये जाण्याची माझी वय होते मलाही आता असे वाटू लागले की माझाही कोणी बॉयफ्रेंड असावा ऋतू मला म्हणाली हे बघ कॉलेजमध्ये जवळपास सगळ्या मुलींचे बॉयफ्रेंड आहेत तू अजून शाळेत शिकत आहेस त्यामुळे तुला याबद्दल काहीच माहीत नाही मला ऋतूचे म्हणणे पटले मागच्या काही दिवसांपासून ट्यूशन सरांवरच माझी नजर होती आणि त्यांच्याबद्दल माझ्या मनात एक वेगळ्याच भावना निर्माण होत होत्या ऋतूसोबत हे बोलणं झाल्यावर मला समजून आले की जर कोणाबद्दल आपल्या मनात तशा भावना येत असतील तर समजून जायचं की हे प्रेम आहे आणि मला समजून आले होते की ट्युशन सरांबद्दलच माझ्या मनात त्या भावना येत होत्या भलेही ते माझ्यापेक्षा चार पाच वर्षांनी मोठे होते पण मला त्याचा काही फरक पडत नव्हता मला तर ते आवडत होते म्हणून मी विचार केला की आता कसेही करून सरांना माझ्या मनातलं सांगून टाकेन मला पूर्ण विश्वास होता की सर मला नकार देणार नाही कारण मी दिसायला खूप सुंदर होते कोणीही मला नकार देऊ शकत नव्हते एवढी छान माझी काया होती नेहमी माझी आई म्हटल्याशिवाय ट्युशनसाठी मी तयार होत नव्हते मन लावून अभ्यास करत नव्हते पण आता सरांना इम्प्रेस करण्यासाठी म्हणून मी स्वतःहून तयार होऊन बसत होते आणि नियमित अभ्यास करायचे हे सगळं बघून माझी आई आश्चर्य झाली सोबतच खुश होऊन आई माझी तारीफ करू लागली नेहमीप्रमाणे सर घरी आले ते जसे माझ्या रूममध्ये आले तेव्हा माझी नजर फक्त त्यांच्यावरच होती जेव्हा सर मला शिकवत होते तेव्हा माझं लक्ष सरांच्या शिकवण्यावर कमी आणि त्यांच्यावरच जास्त होते मी एक टक लावून फक्त त्यांच्याकडेच बघत होते तेव्हाच अचानक त्यांची नजर माझ्यावर गेली तेव्हा मी लगेच माझी नजर पुस्तकात घातली थोड्या वेळाने सर मला म्हणाले स्वाती मी थोडं पाणी पिऊन येतो तोपर्यंत तू तो या प्रश्नांची उत्तरं लिहून ठेव मी हा म्हणून माझी मान हलवली त्यावेळेस माझं लक्ष अभ्यासात नव्हतेच तर सरांवर होते थोड्या वेळाने मला पुन्हा सोप येऊ लागली पण ला। मी स्वतःवर कंट्रोल केले खूप वेळ निघून केला तरीही सर अजून आले नव्हते म्हणून त्यांना बोलवण्यासाठी मी रूमच्या बाहेर गेले तेव्हाच मी बघितले की हॉलमध्ये सर आणि आई सोफ्यावर एकमेकांच्या जवळ बसून बोलत होते मला बघतच आई सरांपासून थोडी दूर झाली सर मला म्हणाले मला थोडा आळस आल आला होता म्हणून मी विचार केला की मॅडमसोबत थोडा वेळ बसून कॉफी घ्यावं तेव्हाच आई म्हणाली हो हो मी लगेच कॉफी घेऊन येते तोपर्यंत तुम्ही स्वातीला शिकवायला चालू करा सर माझ्यासोबत पुन्हा माझ्या रूममध्ये आले मी त्यांच्यासोबत बसून इंग्रजीचे काही व्याकरण शिकू लागले खरं तर मला काही समजत नव्हते म्हणून मी मुद्दाम सरांना प्रश्न विचारत होते जेव्हा सर मला शिकवत होते तेव्हा माझा हात सारखा सरांच्या हाताला ला लागत होता जेव्हा माझे काही चुकत असायचे तेव्हा सर माझा हात पकडून मला शिकवत होते त्यांच्या हाताचा स्पर्श माझ्या हाताला होताच माझे मन खूप खुश होत होते कारण माझे आवडती व्यक्ती माझ्यासोबत होती मी त्यांच्याकडे बघून फक्त स्मिथास्य करत होते तेव्हाच आई कॉफी घेऊन माझ्या रूममध्ये आली आईला बघता सर घाबरून माझ्यापासून असे दूर झाले की जसे आई त्यांना ओरडणारच होती माझं तर आई आणि सरांच्या संबंधाकडे जास्त लक्ष जात नव्हते माझे लक्ष तर यावर होते की सरांचं लक्ष माझ्यावर कसे खेचून घेऊ दुसऱ्या दिवशी पण शिकवताना सर पाणी पिण्यासाठी म्हणून बाहेर निघून गेले त्या दिवशी मी सरांनी जे काही आणले ते खाल्लेच नव्हते त्यामुळे मला झोप आली नाही थोडा वेळ निघून गेला तरीही सर आत आले नाही म्हणून मी त्यांना बघण्यासाठी माझ्या रूममधून बाहेर गेले त्यावेळेस मला हॉलमध्ये कोणीही दिसले नाही पण तेव्हाच मला माझ्या आईच्या रूममधून सरांचे आणि आईचे बोलण्याचा आवाज याला मी हळूच हलक्या पावलांनी आईच्या रूमजवळ गेले रूमचा दरवाजा उघडाच होता मी हळूच दरवाजा थोडासा पुढे ढकलला आणि आतमध्ये बघितले सर माझ्या आईच्या रूममध्ये बेडवर बसले होते आणि त्यांनी आईचा एक हात हातात घेतला होता आणि दुसरा हात आईच्या खांद्यावर ठेवला होता हे सगळं पाहून मला धक्काच बसला कारण मी ज्या व्यक्तीवर प्रेम करत होते त्याच्यासोबत आईला तशा अवस्थेत बघितले त्यावेळेस मला माझ्या आईचा खूप राग आला मी रागाच्या भरात किचनमध्ये गेले आणि भांडी पाडले भांड्यांचा आवाज ऐकून आई तिथे पळत आली आणि मला विचारली काय झालं स्वाती मी म्हणाले मला भूक लागली आहे मला काहीतरी खायला दे आईच्या मागून सरांनाही येताना मी बघितले तेव्हा मी सरांना विचारलं सर तुम्ही आईच्या रूममध्ये काय करता तेव्हा सर मला म्हणाले मॅडमचा मोबाईल हँग झाला होता म्हणून ते दुरुस्त करण्यासाठी मॅडमने मला बोलवलं होतं सर माझ्यासोबत खोटं बोलत होते याचा अर्थ हा होता की सर आणि माझ्या आईमध्ये काहीतरी चालले होते पण मी माझ्या आईची मुलगी होते आईपेक्षा मी जवान आणि सुंदर होते अर्थातच सर माझ्या जवानीवर आणि माझ्या सुंदरतेवर मोहित होणार होते हे मला माहीत होते आता फक्त मला सरांना माझ्याकडे आकर्षित करायचं बाकी होतं यासाठी मला काही ना काही करावं लागणार होते त्या दिवशी तर मी काही करू शकले नाही कारण क्लासचा टाईम संपला होता सर निघून गेले दुसऱ्या दिवशी जेव्हा ट्यूशनचा टाईम झाला सा तेव्हा मी खूप छोटा फ्रॉक घातला होता तो फ्रॉक गुडघ्याच्या वर होता थोडासा हलका मेकअप केला जेव्हा सर रूममध्ये आले तेव्हा ते सारखं ते सारखं माझ्या उघड्या गोऱ्या मांड्यांकडे बघत होते जेव्हा मला अभ्यासातलं काही समजत नव्हते तेव्हा सर मुद्दाम माझ्या उघड्या मांड्यांवर हात ठेवून मला समजवत होते तेव्हाच मला समजून आले सर माजा सर माजा सार सार की सर माझ्याकडे आकर्षित होत आहेत खूप वेळ निघून गेला तरीही सर पाणी पिण्याच्या बहाण्याने बाहेर निघून गेले नाहीत ते माझा हात पकडून मला शिकवू लागले आणि सारखी सारखी त्यांची नजर माझ्याकडे तर माझ्या मांड्यांकडे जाऊ लागली या सगळ्या गोष्टी मला खूप आवडू लागल्या तेव्हाच अचानक आई रूममध्ये आली तिने बघितले की सरांचा हात माझ्या मांडीवर आहे रागाने आईचा चेहरा लालपुंद झाला आईने कॉफीचा बहाणा करून सरांना रूमच्या बाहेर घेऊन गेली तेव्हा मी पण सरांच्या मागे मागे बाहेर गेले मला बाहेर आलेलं पाहून ते दोघं हॉलमध्येच बसले आईने माझा हात पकडून मला तिच्या रूममध्ये घेऊन गेली आणि रागावत ती मला म्हणाली तू आता लहान नाहीस कोणत्याही अनोळख्या माणसासमोर एवढे लहान कपडे घालायची काही गरज नाही ही, ही माझी पहिली आणि शेवटची चेतावणी आहे असं म्हणून आई रागात मला समजवत होती जशी काय ती सावित्रीच आहे तिचं लग्न होऊनसुद्धा ती एका परपुरुषासोबत वेळ घालवत होती पण मी तर माझ्या मनाने कपडे घातले होते यात माझ्या आईला राग का येत होता रागातच माझी आई रूममधून किचनमध्ये निघून गेली थोड्या वेळाने सर पण निघून गेले मी आता आईची माफी मागत तिच्या मागेमागे फिरू लागले मी तिला म्हणाले आई इथून पुढे मी सरांसमोर असे कधीच कपडे घालणार नाही शेवटी आईने मला माफ केले दोन दिवस असेच निघून गेले एक दिवस सर मला ट्युशन शिकवत असताना अचानक आईची मैत्रीण घरी आली तिच्या घरी काहीतरी फंक्शन होते म्हणून ती आईला घरी येण्यासाठी हट्ट करू लागली आई मजबूर झाली आणि तिच्या घरी जाण्यास निघाली ती माझ्या रूममध्ये येऊन मला म्हणाली मी दोन तासात वापस येते असं म्हणून ती निघून गेली आता घरात मी आणि सर आम्ही दोघेच होतो सर मला माझ्या हाताला पकडून शिकवत होते माझी नजर सारखी सरांकडे जात होती तेव्हा सर मला म्हणाले स्वाती तू खूपच सुंदर आहेस मला माहीत आहे की मी तुला आवडतो तुला काय वाटतं की माझी नजर तुझ्यावर नाही पहिल्या दिवसापासूनच तू मला खूप आवडतेस जर तू माझ्यावर प्रेम करतेस तर तू मला आत्तापर्यंत का नाही सांगितलंस तू स्वतःला का थांबवत होतीस त्यांचं हे बोलणं ऐकून मी एकदम खुश झाले तेव्हा सरांनी माझा हात पकडून चोळू लागले आणि एकदमच मला जवळ ओढून घट्ट मिठी मारली आणि माझ्यावर प्रेम करू लागले मी सरांना म्हणाले सर तुम्ही माझ्यावर प्रेम करता आणि मी पण तुमच्यावर प्रेम करते पण तुम्ही कोणत्या ना कोणत्या पाहण्याने आईच्या रूममध्ये का जात होतात तुमच्या दोघांमध्ये काही चाललं आहे का तेव्हा सर हसत म्हणाले स्वाती तुला काय वाटतं की मी तुझ्या आईवर प्रेम करतो अजिबात नाही माझी तर पहिल्यापासून तुझ्यावर नजर आहे आणि मला तर फक्त तूच आवडतेस मलाही दिसून येतं की तुला पण मी आवडतो पण तुझी आई सारखी आपल्या दोघांमध्ये येते तिला शक येऊ नये म्हणून मी हे नाटक करत आहे त्यानंतर हळूहळू ते माझ्याजवळ येऊ लागले ते प्रेमाने मला किस करू लागले तेव्हाच अचानक रूमचा दरवाजा चोरात उघडला रूममध्ये माझी आई, आई आली आईला बघताच मी थोडी घाबरले रागाच्या भरात आई माझ्याजवळ आली ती मला म्हणाली बरं झालं माझा मोबाईल घरात विसरला होता आणि मोबाईल घेऊन जाण्याच्या बहाण्याने मी घरात आले नाही तर तुमच्या दोघांचं लफडं माझ्यासमोर आले नसते स्वाती मी तुला त्या दिवशी बजावले होते ना आणि तू इथंपर्यंत पोचशील असं मला वाटलं नव्हतं तेव्हा सर आईला म्हणाले हो मग ही मुलगी तर मी आल्यापासून माझ्याकडे विचित्र नजरेनं बघते आणि आज तर ती माझ्या गळ्यातच पडली मागच्या काही दिवसापासून ही मुलगी विचित्र वागत होती हे सर्व ऐकून आई रागाच्या भरात माझ्या पाठीत मारू लागली तेव्हाच मी आईचा हात पकडून आईला म्हणाले आई, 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 एक आई या नालायक माणसाचं काही ऐकू नकोस एकदा माझं ऐकून तरी घे तुझ्या पर्समधून मीच मोबाईल बाहेर काढून ठेवला होता कारण या बांधण्याने तू घरी आव्यास आणि ही सगळी घटना तुझ्यासमोर यावं म्हणून मी मुद्दाम हे सर्व केलं कारण या नालायक माणसाचा खरा चेहरा तुझ्यासमोर यावा आई हे सर फक्त तुलाच नाही तर आपल्या दोघींनाही प्रेमाच्या जाळ्यात फसवत होते आईला आणि मुलीला दोघींसोबत एकाच टाईमला घाणेडा खेळ खेळत होते तू त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात फसलेस पण मी नाही मी खूप वेळा तुमच्या दोघांना सोबत बघितले आहे या नालायक माणसाचा खरा चेहरा तुझ्यासमोर येण्यासाठी मी हे सगळं नाटक केलं मी सर रूममध्ये येण्याआधीच मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग चालू करून ठेवले होते जेणेकरून सर तुझ्याबद्दल जे काही बोलतील ते सगळं मोबाईलमध्ये रेकॉर्ड झाले होते आईने ते रेकॉर्डिंग ऐकले तेव्हा तिला ते समजून आले की सर तिच्यासोबत खेळ खेळत होते आईने त्याला नवऱ्याची भीती दाखवून घराबाहेर काढले तो घाबरून निघून गेला तो निघून गेल्यावर आई माझ्याजवळ येऊन मला म्हणाली स्वाती माझी चूक झाली मी खूप चुकीचं वागले तुझे पप्पा मला कधीच वेळ देत नाहीत जेव्हापासून तुझे ट्युशनचे जे सर घरी आले तेव्हा त्याने माझ्यासोबत बोलायला चालू केले त्यावेळेस मला असे वाटू लागले तोच की तोच मला समजून घेऊ शकतो त्याने मला गोड बोलून फसवलं होतं मी त्याच्या प्रेमात वेडी झाले होते मी तर त्याच्यासोबत लग्न करायचाही विचार केला होता जर त्याचं हे खरं रूप माझ्यासमोर आले नसते तर माझं आणि माझ्यासोबत तुझेही आयुष्य उद्ध्वस्त झाले असते त्याने माझ्यासोबत प्रेमाचं नाटक केले आणि तसंच तुझ्यासोबतही तेच करायला लागला तू माझ्यापेक्षा लहान असूनही तुला याची समज होती पण मला त्याची समज राहिली नाही मला माफ कर मी माझ्या आईला मिठी मारले त्यानंतर आईने कधीही कुणावर विश्वास ठेवला नाही आणि मीही कधी कुणावर विश्वास ठेवला नाही मित्रांनो कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा कथेला जास्तीत जास्त लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद